हॅलो नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर अगोदर बघा, पीएम किसान योजनेचा हप्ता हा वर्षाला सहा हजार रुपये मिळत होते, तर ते आता आठ हजार रुपये मिळणार आहेत. सविस्तर बातमी काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो सुद्धा जॉईन करा, त्यावरती सुद्धा आपण सर्व अपडेट्स देत असतो. चला तर मित्रांनो, आता आपण सविस्तर बातमी काय आहे ते पाहूया. तर बघा, दरवर्षी पीएम किसान निधीमधून तुम्हाला दरवर्षी पीएम किसान योजनेमधून सहा हजार रुपये भेटायचे. चार चार महिन्यातून एक हप्ता भेटायचा, म्हणजे प्रत्येक चार महिन्यातून तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळायचे. तर आता आठ हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत, म्हणजे जवळपास दोन हजार रुपये जास्त मिळणार आहेत. सविस्तर बातमी काय आहे ते आता आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी सविस्तर माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय. जर चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर ही आनंदाची बातमी काय आहे ते बघा. तर बघा, पीएम किसान निधीत वाढ होणार आहे. तर बघा, सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. पीएम किसान योजनेमध्ये योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. तर त्याच्यानंतर बघा, पीएम किसान योजनेचा हप्ता आठ हजार होणार आहे. अगोदर वर्षाला सहा हजार रुपये भेटायचे, आता दोन हजार रुपये वाढवले जाणार आहे. या संदर्भात सूचना किंवा घोषणा ही दोन हजार तेवीसच्या सॉरी दोन हजार चोवीसच्या तेवीस जुलैला अर्थसंकल्पात घोषणा होण्याची शक्यता आहे. तेवीस जुलैला मित्रांनो या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता आहे. Thanks for watching.